अलीकडेच युतीतल्या वादावर भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे पत्राद्वारे तक्रार केली. याबाबत आमदार दीपक केसरकर यांना विचारलं असता काय म्हणाले आमदार केसरकर, पाहूया.
सर, सिंधुदुर्गामध्ये महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडलेला पाहायला मिळतो. भाजप शिवसेनेमध्ये दावे प्रति दावे होतात. भाजपने तक्रार केली आहे मुख्यमंत्र्यांकडे, यावरती काय?
एक गोष्ट अशी आहे की माझी नेहमी तशी भूमिका राहिलेली आहे. म्हणून युतीमधले पक्षांनी आपसामध्ये प्रवेश देऊ नयेत. असे प्रवेश दिले तर युतीमधलं वातावरण खराब होतं. त्याच्यामुळे शक्यतो असे प्रवेश मी सगळेच थांबवलेले आहेत.
नाही.
परंतु एकामेकाच्या विरुद्ध विधानं सुद्धा पेपरमध्ये येता कामा नये. कुठेतरी संयम बाळगण्याची गरज आहे आणि तो संयम सर्वांनीच बाळगावा. युती म्हणून युतीचा धर्म सर्वांनी पाळावा ही सर्वांनाच विनंती.
काही भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी, एक मिनिट, भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणं तुम्हाला योग्य वाटतं का शिवसेनेच्या नेत्यांनी?
संभाव्य ज्या निवडणुका आहेत,
एक गोष्ट अशी आहे बघा, मुख्यमंत्री हे शेवटी सर्वांचेच नेते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत एखादी गोष्ट नेणं काय फारसं चुकीचं असं नाही. वस्तुस्थिती मी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगेन की अशा तऱ्हेचे प्रवेश आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये होऊ दिलेले नाही आहेत आणि शक्यतो आमची हीच भूमिका राहिलेली आहे की युतीने एकत्र लढवावं, युतीने एकत्र काम करावं आणि लोकांना न्याय द्यावा. आणि तीच भूमिका आम्हाला मुख्यमंत्री सुद्धा सांगतात, तो मुख्यमंत्री सुद्धा सांगतात आणि त्याच्यामुळे त्याच भूमिकेचं आम्ही पालन करतो.
भाई, जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, ते तुमचे जिल्हा प्रमुख असतील किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, दोघांकडूनही संभाव्य निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढण्याचा नारा देण्यात येतोय. काय आपली प्रतिक्रिया असेल?
बघा, शेवटी हे निर्णय हे वरिष्ठांकडून होत असतात. युतीवर सर्व निवडणुका लढवण्याचा निर्णय झालेला आहे. आम्हालाही तसंच सांगण्यात आलेलं आहे. खालच्या स्तरावर वातावरण चांगलं राहिलं पाहिजे या दृष्टीने एकत्र काम करावं असे मी सर्वांना सांगतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.